नमस्कार मित्रांनो, खोकला होण्याचे कारणे व उपाय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, खोकला जर जास्त प्रमाणात झाला तर घशाचे विविध आजारसुद्धा होऊ शकतात. घसा चरचर करत असतो, मनस्थिती व्यवस्थित राहत नाही. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वप्रथम खोकला होण्याचे कारणे समजून घेऊया, त्यानंतर त्यावरती उपाय घरगुती कोणकोणते करायचे याविषयी जाणून घेऊया. खोकला होण्याचे अनेक कारणे आहेत. वात, कफ आणि पित्त वाढल्याने सुद्धा खोकला होतो. खोकल्यावर लगेच उपाय केला नाही तर तो खूप दिवस त्रास देतो. अनेक वेळा पडसे वाढल्यानंतर थंडीत बराच वेळ राहिल्यामुळे, थंड पाण्याने आंघोळ करणे या कारणामुळेही खोकला होतो. खोकला दोन प्रकारचा असतो, कोरडा खोकला आणि कफ असलेला खोकला. कफयुक्त खोकला असेल तर फक्त आवळ्याच्या रसाचे सेवन करावे. कच्चा आवळा चावून खाल्ल्यानंतर कफ बाहेर पडतो. त्यानंतर आवळ्याचे चूर्ण मधासोबत घेतल्याने सुद्धा खोकला कमी होण्यास मदत होतो. आवाज बसला असेल तर सीताफळाच्या चूर्णात लसणाचे चूर्ण करून मधासोबत घ्यावे, याने सुद्धा खोकला कमी होतो. त्यानंतर पुढचा उपाय आहे, कफ असलेल्या खोकल्यात लसणाची कळी कुस्करून चावावी, त्यावर गरम पाणी प्यावे. छातीत जमा झालेला सारा कफ 3 ते 4 दिवसात बाहेर पडतो. त्यानंतर मुलठीचे चूर्ण आणि लसणाच्या कळीचे चूर्ण सकाळ संध्याकाळ मधासोबत घ्यावे. कोणत्याही प्रकारचा खोकल्यात हे उपयुक्त आहे. आवाज बसला असेल तर सीताफळाच्या चूर्णात वापर करावा. मित्रांनो, अशा विविध महत्त्वपूर्ण माहितीसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.